ही गोष्ट केवळ एका मॅरेथॉनची नाही, ही गोष्ट आहे एका स्त्रीच्या मनोबलाची, जिच्या पावलांनी प्रेमाला वेग दिला, जिच्या जिद्दीनं संकटांनाही घाम फोडला, जिच्या संघर्षानं एक नवा इतिहास घडवला. प्रेम म्हणजे नुसतं एखाद्या व्यक्तीसाठी मन जिंकणं नव्हे, प्रेम म्हणजे कुठल्याही संकटापुढे न झुकता त्या माणसासाठी स्वतःला झिजवणं. आतापर्यंत तुम्ही प्रेमासाठी जीव देणाऱ्या खूप गोष्टी ऐकल्या, वाचल्या आणि पाहिल्या असतील. ही असाधारण गोष्ट आहे एका साधारण स्त्रीची, जिनं वयाच्या 60व्या वर्षी जीवनाच्या संध्याकाळी जिथं लोक निवृत्तीचा विचार करतात, तिथं या स्त्रीनं जिद्द, प्रेम आणि त्यागाच्या जोडीनं एक नवा अध्याय लिहिला, जो आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गुंजतोय. चला तर मग जाणून घेऊया ही स्त्री आहे तरी कोण, जिच्या संघर्षाची दखल चित्रपट सृष्टीनं देखील घेतली. याची संपूर्ण कहाणी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी वैष्णवी, तुम्ही पाहतात Digital Ranshing. बारामतीत शेतमजुरीतून रोजचा उदरनिर्वाह करणाऱ्या लता भगवान करे, त्यांचे पती भगवान करे हे एक सुरक्षा रक्षक होते. त्यांच्या संसारात ऐशोआराम नव्हता, पण समाधान होतं. त्यांना 4 मुलं होती. नुकतंच तिसऱ्या मुलीचं लग्न झालं आणि घरातल्या सगळ्या जमापुंजीचा शेवटचा धागा तुटला. पण नशिबाला वेगळंच काही लिहायचं होतं. एक दिवस अचानक भगवानजींना हृदयविकाराचा झटका आला. डॉक्टरांनी वेगवेगळ्या तपासण्या करायला सांगितलं, पण त्या खर्चिक होत्या. त्यासाठी 5,000 रुपये लागणार होते. पण हे 5,000 एका शेतमजुरासाठी पर्वताहून मोठा आकडा होता. मदत मागितली, नमतं घेतलं, पण कुणी पुढे आलं नाही. अशा परिस्थितीमध्येही लताबाईंनी मन मोडलं नाही. डोळ्यातून अश्रू आले, पण पायात मात्र कणखरपणा उगमला. एका शाळेत काम करताना तिने एका विद्यार्थ्याचं बोलणं ऐकलं. Senior Citizen Marathon, ज्यात पहिल्या क्रमांकासाठी बक्षीस होतं 50,000 रुपये. हे ऐकून त्यांनी त्याच क्षणी दृढनिश्चय केला, हीच संधी आहे, हीच नशिबाची लढाई आहे, असं समजून तिने धावण्याचा सराव सुरू केला. पायात चपला नाही, पण मनात जिद्द होती. अंगावर कुठलाही ट्रॅकसूट नाही, तर नव्वारी साडी होती. डोक्यावर 2 हंडे पाणी घेऊन ती रोज डोंगर चढायची, दगड धोंड्यावरून धावायची. कुठलाही व्यायामाचा इतिहास नव्हता, पण मन इतकं तयार होतं की शरीरही त्याला साथ देऊ लागलं. स्पर्धेच्या दिवशी ना नाव नोंदणी, ना शूज, ना स्पोर्ट्स ड्रेस, एक साधी नव्वारी साडी नेसलेली, अनवाणी पाय, पण चेहऱ्यावर आत्मविश्वासाचं तेज होतं. इतर स्पर्धक ट्रॅकसूटमध्ये ब्रँडेड बूट घालून तयार होते, पण लता संघर्षासाठी, प्रेमासाठी धावणारी रणरागिणी भासत होती. तिनं सर्वप्रथम फीत ओलांडत मॅरेथॉन जिंकली. आनंदाश्रू तिच्या डोळ्यातून दाटून आले, पण ती रडली नाही, कारण तिच्या मनात जिंकण्याचं समाधान होतं. त्या काही हजार रुपयांनी तिच्या नवऱ्याच्या जीवनाला नवी दिशा मिळाली. दवाखान्यात तपासण्या झाल्या, औषधं मिळाली आणि महत्वाचं म्हणजे त्यांचा जीव वाचला. असं म्हटलं जातं, जेव्हा जग तुमच्यावर हसतं तेव्हा तुमचं ध्येय तुमच्यासाठी वाट पाहत असतं.
एवढ्यावरच लता थांबला नाही. तिनं अजून 2 मॅरेथॉन जिंकल्या. ती फक्त धावत नव्हती, ती आपलं अस्तित्व पुन्हा पुन्हा सिद्ध करत होती. माध्यमांनी तिची गोष्ट कव्हर केली, समाजाने तिला ओळख दिली, मदतीचे हात पुढे आले. पण लताबाई म्हणतात, मदतीवर जगायचं नव्हतं, श्रमावरती विश्वास होता. मग एक अशी संधी आली जिथे तिची कहाणी पडद्यावरती उतरली. Lata Bhagyawant Kare हा मराठी चित्रपट केवळ बायोपिक नाही, तर तिच्या पुनर्जन्माची साक्ष आहे. या चित्रपटात तिनं स्वतःचं पात्र स्वतः साकारलं. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात या चित्रपटाचा विशेष उल्लेख देखील केला गेला. ही केवळ कलाकृतीची पोचपावती नाही, तर एका स्त्रीच्या प्रेमाची आणि पराक्रमाची सार्वजनिक कबुली होती. आज लतांच्या पतीवरती योग्य उपचार सुरू आहेत, कारण त्यांच्या पत्नीनं त्यांच्यासाठी मृत्यूशी झुंज दिली. लता आज निवृत्त आहेत, पण त्यांच्या पावलांचा आवाज अजूनही लाखो तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. त्या नेहमी म्हणतात, गरिबी, वय आणि परिस्थिती हे सगळं क्षणभंगूर आहे. माणसाच्या प्रेमात जर खरा ध्यास असेल तर स्वप्नाच्या पूर्तीसाठी माणूस अनवाणी सुद्धा आकाशाला गवसणी घालू शकतो. पराकोटीच्या जिद्दीचा आदर्श लता यांनी आपल्या सर्वांपुढे उभा केला. तुम्हाला लता यांची गोष्ट कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.